चला पटकन आ करा, गुलाबजाम खावा. जेव्हापासून मी गुलाबजाम करायला लागली आहे तेव्हापासून स्वीट होममधून गुलाबजाम यायच्याऐवजी खवाच येतो आमच्या घरी. मग आजही आला, अर्धा किलो खवा घेऊन आले होते आप्पा. मग मी लागले गुलाबजाम करायच्या तयारीला. आणि असंही आमच्या घरात सगळ्यांनाच गुलाबजाम आवडतात आणि मला करायला पण तितकेच आवडतात आणि खायला पण तितकेच आवडतात. काही नाही, अर्धा किलो खवा होता. अर्धा किलो खवा अगोदर तर मी पाक करून घेतलेला, राईट. मग आता अर्धा किलो खवा असा मळायचा चांगला आणि त्यात आठ ते दहा चमचे मैदा टाकायचा. आता अर्धा किलो खवा आहे त्याच्यामुळे एवढे चमचे मैदा. जर तुमचा कमी असेल तर कमी मैदा टाका, जास्त मैदा टाकायचा नाही, कारण जास्त मैदा टाकला तर पाक पिऊन घेणार नाहीत गुलाबजाम आणि रबरासारखे होतील. मग त्याच्यामुळे मैद्याची क्वांटिटी जरा चांगली हँडल करा. आणि असा एक गोळा तयार व्हायला लागला की मग त्यात बेकिंग पावडर टाकायची आणि समजायचं तुमचं पीठ चांगलं झालं आहे. मग असेच हळूहळू चांगलं पीठ सेट करून घ्यायचं आणि एका कॅरीबॅगमध्ये ठेवायचं. दहा पंधरा मिनटं त्याला रेस्ट करू द्या. नंतर तेल तापायला ठेवा. पाकसुद्धा जास्त गरम किंवा जास्त गार नसला पाहिजे. एक गुलाबजाम असा तळून बघा, जर विरघळत असेल तर त्यात थोडासा जास्त मैदा टाका, अजून थोडासा. माझा अगोदर तसंच व्हायचं, गुलाबजाम विरघळायचे. मग मी अगोदर जर गुलाबजामच्या गोळ्या करून ठेवल्या तर त्या सगळ्या डबल मोडाव्या लागायच्या. मग तुम्ही पण तसं करू नका. अगोदर गोळ्या करायच्याऐवजी एकच गुलाबजाम तळून बघायचा, जर चांगला झाला तर उत्तम, नाहीतर मग ॲडजस्ट करायचं थोडंसं पीठ. असंच माझं चांगलं झालं होतं. मग मी सगळे गुलाबजाम तळून घेतले. वरवर असे ब्राऊन कलरचे आवडतात सगळ्यांना, जास्त पांढरे नाहीत आवडत आणि जास्त काळे पण नाही करत आम्ही. असेच सगळ्यांनी मग खायला चालू करत करतच खायला चालू करतात. आमच्यात परंपराच आहे ती. आपण अशी रिॲक्शन दिली होती अगोदर, पण ठीक आहे, ते चालतंच. झालं. शेवटचे पण गुलाबजाम मी तळून घेतल्यानंतर आणि असे अर्धा किलोचे एवढे गुलाबजाम झाले होते. थोडा वेळ झाकून ठेवायचे वाटलंच तर पंधरा वीस मिनिट, चांगले पाक पितात. मग असं आतपर्यंत पाक मुरतो छान.